क्या नाम है आपका? गणेश. आपको कोई दिक्कत नहीं आ रही है? गणेश, ठीक चल रहा है? चलो, एक मेरा वन डे पास आपको लगा, मैं पास दे रहा हूँ, स्टार्ट करिए.
कहाँ उतरना है आपको?
मैं चलो से हूँ, मैं चलो से हूँ.
तो हाँ ना, उतरना.
कहीं भी डाल दो आप, कहीं भी डाल दो, कहीं भी डाल दो आप.
कुठं चालली तुझी गाडी? कुठं चालली तुझी बस?
सिडको चालली.
सिडको चलो.
सिडको जाना है आप, सिडको जाना है मुझे, आप वो करिए. मेरे पास मोबाइल पास है.
मोबाईल पाहिजे का?
मोबाइल पास है मेरे पास. तो ये देखिए, न्यू टेक्नोलॉजी है. आप इसको साउंड वैलिडेशन से ही वैलिडेशन हो गया है. मेरे पास पास था और कंडक्टर के पास ये डिजिटल मशीन है, ये इलेक्ट्रॉनिकली वेरीफाई हो गई है. ये साउंड वैलिडेशन टेक्नोलॉजी है, जिससे आपको कहीं मशीन लगाने की जरूरत नहीं है, कुछ लगाने की जरूरत नहीं है, साउंड से हो जाता है ये.
चल, ए, नाही. चल चल. ए, चल रे पुढं. अरे.
काय सांगाल तर सध्या महानगरपालिकेने स्मार्ट सिटी बस अंतर्गत एक स्मार्ट कार्ड योजना आखलेली आहे, ज्यातून प्रवाशांना याची काय सुविधा मिळणार आहे आणि कशा पद्धतीने?
माझी स्मार्ट बस मार्फत छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रथमच एक नाविन्यपूर्ण उपक्रम अवलंबण्यात आलेला आहे. या अंतर्गत चलो ॲप हा लॉन्च करण्यात आलेला आहे. या चलो ॲपद्वारे आपल्याला आपण ज्या ठिकाणी उभे आहात, ज्या ठिकाणी राहता त्यापासनंचं जवळचं बसस्थानक माहिती होणार आहे. त्या बसस्थानकावरनं जाणाऱ्या बसेस, त्यांची वेळ आणि इतर माहितीसुद्धा उपलब्ध होणार आहे. इतकंच नव्हे तर प्रत्येक आपण ज्यावेळेस बस स्थानकावर बसची वाट पाहत उभे असतो, त्यावेळेस त्या बसेसमध्ये सीट अवेलेबल आहे किंवा नाही किंवा सीट उपलब्ध आहे किंवा नाही याचीसुद्धा माहिती आपल्याला मिळू शकते. इतकंच नव्हे तर आपण या बसेसमधील प्रवासाकरिता आवश्यक असलेलं तिकीट हे ऑनलाईन परचेस करू शकतो किंवा ऑनलाईन पद्धतीनं खरेदी करू शकतो की जी सुविधा यापूर्वी नव्हती. त्याचप्रमाणे शालेय पास असेल, मासिक पास असेल, दैनंदिन पास असेल, या अशा प्रकार सर्व प्रकारची पासेस हे आपल्याला आपल्या मोबाईलवरनं किंवा वेबसाईटवरनं आपण ते खरेदी करू शकाल आणि त्यामुळे आपली वेळेची बचत, नागरिकांची वेळेची बचत होईल आणि त्यांना सहजगत्या पासेस उपलब्ध होतील. त्याकरता रांगेत उभं राहण्याची कोणतीही आवश्यकता निर्माण राहणार नाही.
काय नाव सर आपलं?
संजय सुपेकर, मुख्य चालन व्यवस्थापक, स्मार्ट सिटी.